नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच अ, शेळीपालकांच्या कमेंट होत्या, रंधे भैया पाट कोणाला दिली कोणाला दिली किंवा मग कधी देणार आहात. तर अ, आपले जे मेंबर आहेत त्यांना आपण ही पाट दिलेली आहे. अ, कसा कॉन्टॅक्ट झाला काय मी त्यांना विचारतो आणि तुम्हाला सांगतो. बाकी पाट बघू शकता, नाही तर पुन्हा माणसानं चाट मारली काय त्यांच्यासोबत बोलणं करून देतो तुमचं. बाकी बघू शकता, बाकीचं फार्म आपलं इथंच आहे सगळा. नमस्कार दादा, अ, कुठून आले तुम्ही?
नमस्कार.
पाठ धरांवर हातात धरा डायरेक्ट, काही अडचण नाही.
अहमदनगर.
अहमदनगर. बरं, आता ही पाट तुम्ही विकत घेतली का तुम्हाला फ्रीमध्ये रंधे भैयाकडून मिळाली, एवढं सांगा पब्लिकला आपल्या.
फ्रीमध्ये मिळाले.
बरं मित्रांनो, ही पाट आपण लक्की ड्रॉमध्ये दिलेली होती आणि प्रत्येक गाडीला एक पाट आपण इथून पुढे देणार आहोत. त्याच्यामुळं सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे चॅनलला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हॉट्सअपवर मला कॉन्टॅक्ट करत चालायचं आहे. खाली नंबर दिलेला आहे रंधे भैया शेळीपालन फार्मचा. तर जो जो लकी विनर दर गाडीला राहील त्याला एक अशी माझ्यातर्फे तीन चार महिन्याचं करडू किंवा मग एखादी मोठी शेळी लकी ड्रॉमध्ये जसं लागेल त्या हिशेबानं मी तुम्हाला देत चालणार आहे. अ, तर एक मिनटं रिंग. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव नंदू नंदू हिंगे.
बरं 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 आता कसा कॉन्टॅक्ट झाला तुमचा कसा?
आपला युट्यूब मार्ग झाला.
मित्रांनो, यूट्यूबमार्फत दादाला पाठ दिलेली आहे. बेसिकली माझ्या ताईसाठी ही पाठ चालली आता. अ, तर अ, ही पाठ मी खास करून दादांना दिलेली आहे. त्यांचं पुढं शेळीपालन सुरळीत व्हावं. पहिले त्यांच्याकडे गावरान शेळ्यासुद्धा आहेत दोन चार, आणि पुढं चालून त्यांचं शेळीपालन चांगलं व्हावं आणि त्यांच्याकडं ही सुद्धा एक चांगल्या राशीची शेळी तयार व्हावी याच्यासाठी आपण ही पाट त्यांच्याकडे दिलेली आहे. बाकी दादा, पाट आवडली तुम्हाला?
हो, खूप.
शेळ्या वगैरे कसं काय वाटल्या?
हा, एकच नंबर.
आहे ना?
हो, भारी.
बाकी मित्रांनो, त्यांना पहिल्या रुपाटी आपल्या बघितल्या होत्या चिचुंद्री वगैरे तुम्ही तर सगळ्यांनी बघितलीच आहे, पहिल्यापासून झाली तशी आपल्याकडं. बाकी अ, दादाला वाटलं सहाव्या सातव्या झोपी शेळी काय दादा?
हो,
शेळ्या वगैरे स्ट्रक्चर वगैरे आवडलं तुम्हाला?
एकच नंबर, काहीच विषय नाही.
हे हे बघू शकता मित्रांनो शेळी. बाकी पाट आवडली का तुम्हाला? जी पाट भेटली ती आवडली का?
हो हो, खूप.
नाही तर मग काय होतं, नुसतं लक्की ड्रॉ द्यायचं म्हणून काहीतरी भंगार माल देणं असं जमत नाही मित्रांनो. काहीतरी द्यायचं तर ती वस्तूच पाहिजे. पुढच्या वर्षी बारा महिन्याला हीच पाट अशी जबरदस्त शेळी बनल. बाकी काळजी घ्या व्यवस्थित. ओके चालेल.
ओके.
बाकी काय बोलसाल आपल्या चॅनलबद्दल वगैरे? थोडंसं शेळ्या वगैरे कशा वाटल्या काय?
शाळेत एकदम मस्त वाटलं आम्हाला.
शेळ्या वाटल्या भारी, एक नंबर. बरं, व्हिडिओ वगैरे कधीपासून बघते तुम्ही काय?
अं, एक वर्ष झालं आम्ही तुमच्याकडे बघत.
आहे ना?
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. मित्रांनो, लकी विनर आता दादा हिंगे साहेब ठरलेले आहे.
बेसिकली बघू शकता तुम्ही पाट वगैरे कशी आहे आणि सगळ्यांचाच नंबर लागणार आहे. दमादमानं टेन्शन घेऊ नका. माझ्या लक्षामध्ये चार पाच जण होते, त्यांचं सगळ्यांचं नाव मी अनाऊन्स करणार होतो, पण सगळ्यात पहिले ज्याचा मला फोन आला किंवा मग जे मला वाटलं त्यांना मी पाठ दिली. अजून तुमचाही नंबर लवकरच येणार आहे, त्याच्यामुळं काळजी करू नका. आणि आपण जे बोलतो ते करतो, त्याच्यात काही बदल होत नाही, त्याच्यामुळं विश्वास ठेवून तुम्ही येऊ शकता, बाकी काही अडचण नाही. चालन दादा, ठीक आहे, धन्यवाद. चला चला चालन, जा,
चला.
राम राम.
राम राम.
चालली मित्रांनो पाट नगरला. तर बेसिकली हे जे दादा आहेत यांची घरची लेडीज, त्यांचं नाव घेत नाही मी आता, पण ताईला माझ्यातर्फे ताईला ही पाठ दिलेली आहे. होप सो तिचे पुढं चालून तिचंही शेळीपालन खूप चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि असंच तिचं बी शेळीपालन असं उंच भरभराटीला जावं, जेणेकरून बेस्टपैकी हो होत राहील काय जे उत्पन्न आहे काय नाही ते. बाकी रंधे भैया चॅनलला सपोर्ट करत राहा. तुमचाही नंबर एक दिवस शंभर टक्के येणार. तुमचं नाव, गाव, पत्ता वगैरे टाकत चला. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि कॉन्टॅक्टमध्ये राहा. कधी तुमचा नंबर येईन काही सांगता येत नाही. आता तर आता मित्रांनो शेळ्या अजून भरपूर बाकी आहेत. काही शेळ्या विकलेल्या आहेत आपण फार्मवर तुम्हाला दाखवतो मी कोणकोणती शेळी दिलेली आहेत. ऑनलाईन सौदा झालेला आहे. आपली श्रीलक्ष्मी गोट फार्म या फार्मवर तीन शेळ्या आपल्या दिलेल्या आहेत. अजून काही बरेचसे येणार आहेत, तर तेही तुम्हाला दाखवतो मी कोणत्या शेळ्या दिल्या, कोणत्या राहिल्या, किती शेळ्या आहेत आणि शेळ्या पण दाखवतो कशा आहेत काय नाही. बाकी धन्यवाद ताई, तुम्ही आमचे व्हिडिओ रेग्युलर पाहतात, आमच्यापासून काहीतरी मोटिवेशन घेतात, तेही खूप भारी वाटलं. ताईसोबत जेव्हा बोलणं झालं होतं ताई म्हणे रंधे भैया तुमची व्हिडिओ बघून भरपूर प्रोत्साहन भेटतं शेळीपालन करण्यासाठी. तर असंच मित्रांनो मी आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला. मी महिलाच का निवडली सगळ्यात पहिल्या लकी ड्रॉमध्ये, तर याच्या मागं कारण असं होतं की बऱ्याचशा महिला करायचं असतं त्यांना, पण मग सपोर्ट मिळत नाही किंवा मग तेवढी हे होत नाही त्यांना मित्रांनो, थोडक्यात उलाढाल करता येत नाही. त्याच्यामुळं मग मी सगळ्यात पहिल्यांदा कोणत्या तरी स्त्रीला प्रोत्साहन भेटावं याच्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. ऑफकोर्स याच्यापुढे पुरुषांचा सुद्धा नंबर लागेल. मी तर म्हणतो पुढच्या लकी ड्रॉमध्ये रंधे भैयाचा शब्द आहे, पुढच्या लकी ड्रॉमध्ये एक विनर हा पुरुष आणि एक विनर ही स्त्री राहील. तर लवकरच पुढच्या गाडीलाच, जास्त वेळ आपण देत नाही कोणाला, म्हणजे थांबून ठेवत नाही, तुमचाही नंबर येईल लवकरच. फक्त असंच आपल्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा. बाकी असंच तुमचं शेळीपालन सक्सेसफुल होत राहो अशीच मी आशा करतो. बाकी बघूयात. हे बघा, शेळ्या आहेत, भरपूर आहेत. हे हां हे बघा, ही एक शेळी विकली गेलेली आहे, दुसऱ्याच वेताची पाट आहे. ही एक शेळी दिलेली आहे. त्याच्यानंतर आहेत अजून इकडे बऱ्याचशा शेळ्या आहेत. चलो मित्रांनो, bye bye, love you all. ही लंगडी राहिली तर राहिली, चालू आहे ट्रीटमेंट, होईल क्लिअर. बघा बहिणी बहिणीचा जोडा कसा आहे. तशी पहिलं रुईन ती दुसऱ्या व्यताची. जबरदस्त दूध आहे बरं का वंडीला, हिला तर तिच्यापेक्षा जबरदस्त राहील, बघू शकता. तर मित्रांनो तीन शेळ्या आपण दिलेल्या आहे एकोणीस हजार शंभर रुपये प्रमाणे, बघू शकता. तीन आहेत त्या, एक ती समोर, हे बघा एकाच ठिकाणी दोन्ही पण सापडल्या. हे बघू शकता लाल डाग मारलेला आहे. ही एक शेळी दिलेली त्याच्यामध्ये एकोणीस हजार शंभर आणि ही एक. तीनही शेळ्या पंधरा दिवसाच्या आत येतील. एकीला टाईम आहे, दोन शेळ्या या पंधरा दिवसाचे काय मी तर म्हणतो दोन चार दिवसातच जाणायला बसल्या या शेळ्या दिलेल्या. अजून अशा शेळ्या आहेत, भरपूर आहेत, पन्नास साठ जनावरं इथं आहे. तर कॉल करा, कॉन्टॅक्ट करा. Love you all, bye bye. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब. Bye bye.